नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या मातोश्री चंद्रभागाबाई व अयोध्याबाई चांडक विद्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन अर्थातच शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पालक शिक्षक संघाच्या वतीने या उपक्रमाचे नियोजन करण्यात आले होते.
मातोश्री चंद्रभागाबाई व अयोध्याबाई चांडक कन्या विद्यालयात पाच सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी मंचावर विद्यालयाचे शालेय समिती अध्यक्ष श्रीराम क्षत्रिय, मुख्याध्यापिका यशस्वी कसरीकर, पर्यवेक्षक अनिल पवार, पालक शिक्षक संघाच्या सचिव सोनल वाजे, सहसचिव जागृती भंडारी, सदस्य राजेंद्र चव्हाण, शंकर क्षत्रिय, सुनीता चकोर, मनीषा बडगुजर, वैशाली मोरे, अतुल गुजराती, वैशाली गायकवाड, कविता कोठावदे, विद्यार्थिनी मुख्याध्यापिका चैताली कापसे, विद्यार्थिनी पर्यवेक्षिका संस्कृती जाधव आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. धनश्री वाघ व पालक सदस्या वैशाली मोरे यांनी शिक्षक दिनाची माहिती सांगत डॉक्टर राधाकृष्णन यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय प्रसंग कथन केले. विद्यार्थिनींनी शालेय कामकाज मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक, शिक्षक, ग्रंथपाल, लिपिक, सेवक अशा विविध भूमिकेतून संपन्न केले. पालक शिक्षक संघाचे सदस्य राजेंद्र चव्हाण यांनी आध्यात्मिक प्रेरणादायी कथा सांगून सत्कार समारंभाचा शुभारंभ केला. पालक शिक्षक संघाच्या वतीने मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचा सत्कार करण्यात आला. विद्यालयाचे आदर्श शिक्षक पुरस्कार राजहंस माळी तर नवरचना विद्यालय नाशिक यांच्यातर्फे कुणाल जोशी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे कौतुक केले गेले. विद्यार्थिनी शिक्षिका बनलेल्या प्रतीक्षा चव्हाण, राजश्री डावरे, शर्वरी वरपे यांनी आपल्या मनोगतातून अध्यापन करताना आलेले अनुभव कथन केले. पालक शिक्षक संघाच्या सचिव सोनल वाजे, सहसचिव जागृती भंडारी, विद्यालयातील शिक्षिका चारुशिला देवरे, धनलाल चौरे यांनी विद्यार्थिनी शिक्षकांच्या पाठनिरीक्षणाची माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र चव्हाण, सोनल वाजे, निलिमा दुसाने यांनी केले, तर आभार जागृती भंडारी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीततेसाठी शंकर क्षत्रिय, अतुल गुजराती, सुनीता चकोर, वैशाली गायकवाड, अनिता गुजराती, कविता कोठावदे, शिवाजी रेवगडे, दीपक बाकळे, रेश्मा पवार आदींनी परिश्रम घेतले. SCN News मंगेश गोळेसरसह शंतनू कोरडे.
शाळेची अवस्था कशी होती हे सर्वांना ठाऊकच आहे आणि आज त्याच त्याच जागेवरती एक विशाल इमारत उभी राहिली. या सर्व घडामोडीत आपल्या सर्वांना मोलाचे साथ देणारे व सिंहाचा वाटा असणारे आपल्या शाळेचे अध्यक्ष श्री क्षत्रिय सर यांचा आज आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. त्या परमेश्वराची सेवा सेवा केली असल्या कारणाने पुजारी महाराज म्हणतात की गावकऱ्यांनो नाही, पंचवीस वर्ष मी या माझ्या परमेश्वराची अहोरात्र सेवा केलेली आहे. मला माझ्या परमेश्वरावरती विश्वास आहे, तो मला एकट्याला एकदा तरी वाचवीन.
आज पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिन म्हणजेच भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन. डॉक्टर राधाकृष्णन म्हणजे शिक्षण क्षेत्रातील एक कैलास लेणे, एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व. माझा विद्यार्थी हा ज्ञानसंपन्न असायला हवा, सर्वार्थाने तो समर्थ बनायला पाहिजे, यासाठी त्यांनी आयुष्यातील क्षणोक्षण वेचला.
मी आज सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण यांचे हे भारताचे दुसरे राष्ट्रपती व नामांकित शिक्षणतज्ञ होते. त्यांचा जन्म दक्षिण भारतात तिरुत्तनी या ठिकाणी झाला. हे गाव चेन्नई शहराजवळ शहराजवळ आहे. राधाकृष्ण यांचा पाच सप्टेंबर हा जन्मदिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. मान्य मान मनात जिद्द व डो डोळस प्रयत्न असतील तर सामान्य माणूसही असामान्य माणूस होऊ शकतो, अवघे विश्व कवेत घेऊ शकतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचे उत्तम उदाहरण आहे.
विद्यार्थिनी ज्या शिक्षिका झालेल्या आहेत आणि सर्व विद्यार्थिनी, सर्व शिक्षक यांचा मी मनापासून आभार मानते. ते मी मंडळाचाही आभार मानते आणि शाळेचेही आभार मानते की इथे आम्हाला इथे एवढा उत्साह बघून आम्हालाही असं झालं की आम्ही असं शिक्षक व्हायला पाहिजे आणि इथे येऊन आम्हीही शिकवलं पाहिजे. तर कसरेकर मॅडमनी तोही आमचा एक अनुभव आम्हाला घ्यायला एक दिवस देणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून तुम्ही सर्व शिक्षिका झालेल्या विद्यार्थिनींनी आपल्या शिक्षकांविषयी आज आदर व्यक्त केला आहे. शिक्षकांकडूनच ज्ञानाबरोबर संस्काराची शिदोरी सुद्धा घ्यायची असते आणि ती अशाच कार्यक्रमातून घेता येते. आजही तुम्ही शिक्षकांनी तुमच्यावर केलेले संस्कार, मूल्य याची जाणीव ठेवून त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. छान अभ्यास करून प्रयत्नपूर्वक तुमच्या समोरील विद्यार्थिनींना ज्ञान दिले.
आणि आता सुरू करते, कारण आज इतकी म इतकं छान वाटलं सर्वांना, सर्व वर्गांमध्ये जाऊन शिकवून इतकं मस्त वाटलं आणि कळालं सुद्धा की शिक्षक किती कष्ट करतात, किती कष्ट करून शिकवतात आपल्याला आणि आपण त्यांचा मान किती राखला पाहिजे हे सगळं लक्षात आलं आज.
शिक्षक दिनानिमित्त शिक्षक झाले, खूप आनंद झाला. आज मी शिक्षक झाले आणि शिक्षकाच्या विद्यार्थीकडून काय अपेक्षा असतात हे मला समजलं. खरंच जोपर्यंत दुसऱ्यावर आलेला प्रसंग स्वतःवर येत नाही तोपर्यंत काहीच कळत नाही.
खूप त्याच्यासाठी पूर्ण त्याचा अभ्यास करावा लागला, मेहनत करावी लागली आणि बाकीचे सगळे शिक्षक तर दररोज शिकवतात. आज मला समजलं की त्यांना किती मेहनत करावी लागली असेल आणि माझं त्यांच्याबद्दल आदर खूप वाढलेला आहे, अगदी आकाशा एवढा वाढलेला आहे. Thank you.
आज मी शिक्षक ही भूमिका स्वीकार स्वीकारली आणि या शिक्षक दिनानिमित्त आम्ही सर्व सहावी बच्या वर्गाला मी शिक्षिका म्हणून गेले होते. शिक्षिका म्हणून गेल्यावर मुलींचा गोंधळ, मुलींची बडबड आणि आज तर आम्ही नवीन रोज ज्या दिदी म्हणून आणि आज शिक्षिका म्हणून गेल्यामुळे त्या अधिक आमचा गोंधळ करत होत्या. पण त्यांना शिकवताना त्या आज इकडे तिकडे कुजबूज बडबड करायच्या, पण मग नंतर रमल्यानंतर त्या अगदी अगदी रमून गेल्या. पण जो विषय शिकवताना मुलींच्या गडबडीमध्ये शिक्षक खूप डिस्टर्ब होतात ते आता मला कळालं आहे.
वेगळा अनुभव घेण्याची संधी म्हणजे विद्यार्थिनींनी अध्यापन करताना त्यांच्या पाठ्याचे निरीक्षण करण्याची संधी शाळेने दिली, त्याबद्दल मी प्रथम शाळेचे आभार मानते. मी पाचवी अ ब क, नववी ब आणि आठवी ब या वर्गांवर गेले असताना त्यातील या सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित शिकवले. आणि अंजली घोरपडे दहावी ब या मुलीने आठवी अ आठवी ब च्या वर्गात मराठी विषयाचा धाडसी कॅप्टन राधिका मॅडम हा पाठ पा.
मला इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गांचे पाठ निरीक्षणाची जबाबदारी दिली होती. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज मी गणित आणि विज्ञान विषय शिकवत असतो, परंतु आज मला गणित आणि विज्ञान कोणताही पाठ पाहावयास मिळाला नाही, कारण की आज मला मराठी, हिंदी, इंग्रजी या विषयांचे पाठ पाहायला मिळाला. आणि खरंच हे विषय किती संदेशपूर्वक या ठिकाणी मेसेज आपल्याला देत असतात याचा अनुभव मला आज मिळालेला आहे. त्यामुळे जवळपास मी जेवढेही पाठ ऑब्झर्वेशन केलं त्यामध्ये सर्वच मुलींनी अतिशय छान पद्धतीने पाठ हे शिकवलेले आहे.
पहिली तासिका जी होती ती इयत्ता नववी ब, संस्कृत हा विषय होता आणि मधुरा भार्गवे मॅडम संस्कृत हा विषय शिकवत होत्या. त्यांनी जो पाठ घेतला तो होता की मिथ्या की वास्तवम. याचं स्पष्टीकरण सुरुवातीला त्यांनी खूप सुंदर त्या श्लोकांचं वाचन केलं आणि नंतर मराठीतून खूप सुंदर स्पष्टीकरण दिलं. विद्यार्थिनींना ते पटकन समजलं आणि त्यानंतर प्रश्नावली त्यांनी सुरू केली होती. एक एक प्रश्न विचारायचा आणि विद्यार्थिनींचे सगळे हात वरती होते. टीचर मी टीचर मी मॅडम मी मॅडम मी असा एकूण प्रतिसाद त्यांना मिळत होता. वाच बघून खरोखर खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मी वळले ते इयत्ता नववी अ कडे, तिथे मराठीची तासिका सुरू होती.
माझ्या शिक्षक मैत्रिणींनो व गुरुजन वर्ग, आज माझ्यावर मुख्याध्यापिका ही पद सं हे पद सांभाळण्याची एक मोठी जबाबदारी सोपवण्यात आली. खरं तर थोडी थोडी भीती वाटली होती, कारण ज्याप्रमाणे समुद्रात एका जहाजेला सांभाळण्याचं व तिला काठापर्यंत नेण्याचं काम त्या कॅप्टनचं असतं, त्याचप्रमाणे शाळा उत्तमरित्या सांभाळण्याचं काम हे मुख्याध्यापकांचं असतं. त्याच्यामुळे भीती वाटली होती.
आज दिसत आहोत, आमचा आरसा असणाऱ्या तुम्ही समोर उपस्थित असणाऱ्या रंगीबेरंगी फुलपाखराप्रमाणे गोड हसणाऱ्या अशा सगळ्या आजच्या विद्यार्थिनी शिक्षिका, त्याचप्रमाणे मंचावर आजच्या सन्माननीय आजच्या दिनाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका कुमारी चैताली कापसे मॅडम.
सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, आजचा कार्यक्रम जो होता तो खूप छान पद्धतीने आणि एक वेगळ्या प्रकारे आपण साजरा केलेला आहे.